आज पण तरी लाईव्ह. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. झाले का सर्वांचे जेवण? बरोबर अर्धा तास झाला. चला, जे आले त्यांनी लगेच लाईक करा आणि कमेंट करत राहा. अजून पंधरा वीस मिनिटं घेते मी लाईव्ह घेते मी लाईव्ह आणि मग बंद करू. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. आहे का कोणी लाईव्हला? आले असेल कोणी तर लगेच लाईक करा आणि कमेंट करा. नमस्कार कालिदास दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. लगेच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. लाईक तसं नाही करायला कालिदास दादा, तुमच्या उजव्या हाताला तीन डॉट असतील आणि ती तीन डॉटला क्लिक, उजव्या हाताला वरच्या बाजूला तीन डॉट आहेत आणि त्या तीन डॉटला क्लिक केल्याच्या नंतर लाईकचं ऑप्शन भेटतं. चला पटपट, सर्वांनी जे नवीन आले त्यांनी सुद्धा लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करून शॉर्ट व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओ सुद्धा बघा. कसे वाटतात ते कमेंट करून कळवा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. संग्राम दादा बघतो बघतो. ओके संग्राम दादा, thank you. असाच सपोर्ट राहू द्या सर्वांनी. तुमच्या सपोर्टमुळे आज माझे पाच महिन्यामध्ये जवळपास चाळीस हजारच्या आसपास सबस्क्रायबर होत आलेले आहे. लवकरच आपण आता शंभर के पर्यंत जाणार आहेत तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. असाच सपोर्ट राहू द्या. बघतो व्हिडिओ. ओके, thank you संग्राम दादा. असा सर्वांनी सपोर्ट करत राहा. म्हणजे असं काही होत आहे ना, मी स्वप्नात सुद्धा विचार नव्हता केला की यूट्यूब चॅनल चालू करेल आणि माझ्या कधी सबस्क्राईब होईल, एवढे सबस्क्रायबर म्हणजे एवढे फास्ट वाढतील असं वाटलंच नव्हतं मला. पण खूप भरभरून सपोर्ट दिला सर्वांनी. मी छत्रपती संभाजीनगरहून. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. लाईक केले, thank you like केल्याबद्दल. तुमची लाईव्ह किती वाजता असते अनिल दा अनिल दादा? नमस्कार अनिल दादा.
जेवण झालं का अनिल दादा तुमचं? आणि चला पटपट, जे नवीन असतील त्यांनी लाईक करा, जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा कसे वाटतात ते. सकाळी दहा आणि रात्री दहा. ओके दादा, नक्की आता माझी लाईव्ह संपल्याच्या नंतर आज साडेनऊ वाजले, दहाच्या नंतर दहाला मी तुमच्या लाईव्हला नक्की जॉईन होते. कारण माझी आतापर्यंत लाईव्ह संपलेली असती, पण आज मला वेळ झाला लाईव्ह चालू करायला. मी आता एवढीच लाईव्ह घेणार आहे आणि नंतर बाकींच्या कोणाकोणाच्या लाईव्ह आहे सर्वांच्या लाईव्हला भेट देणार आहे. लाईक डन ताई, thank you Mahadev दादा. काही पण प्रताप चार नंबर radhika ताई जय शिवराय, thank you like केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं? Thank you. Dnyaneshwar दादा स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का तुमचं? अनिल दादा जय शिवराय. प्रताप दादा नमस्कार.
तुमचं नाही का?
सुभाष सोनवणे हाय सुभाष दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हला. झालं का तुमचं जेवण? सचिन हाय सचिन दादा. चला पटपट सर्वांनी लाईक करा, जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. मी जेवण करत आहे ताई. हो का दादा? ओके, आरामात जेवा. जेवला काय ताई? हो सचिन दादा, जेवण करूनच मी लाईव्ह चालू केली. ज्ञानेश्वर दादा जय शिवराय. ज्ञानेश्वर दादा कोण आहे? ज्ञानेश्वर दादा जय शिवराय बोलले तुम्ही, ते अनिल दादा आहे ना? आणि सु सुभाष दादा आहे. ज्ञानेश्वर दादा कोण आहे यातले? किशोर दादा हाय, जय शिवराय दादा. हाय आरती ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झाला का तुमचं जेवण? खूप दिवसानंतर आल्या आज लाईव्हला. हे काही पण प्रताप यांचं नाव आहे का ज्ञानेश्वर दादा? आरती ताई जय शिवराय. यांचं नाव प्रताप दादा आहे ना? म्हणजे अनिल दादाने त्यांनी प्रताप दादा म्हणून कमेंट केली. नाही ताई जेवायचं आहे. हो का, जेवायचं आहे का? दाजीवाना नमस्कार सांगा radhika ताई. हो तुम्हाला अनिल दादा नमस्कार बोलत आहे.
नमस्कार नमस्कार.
ते बघा आहे इथेच, सपोर्ट करा. सुभाष दादा तुमचे व्हिडिओ बघते ना मी, सबस्क्राईब केलेला आहे मी आणि मला असं वाटतं बेल आयकॉनला पण क्लिक केलेलं आहे. तुम्ही नवीन व्हिडिओ टाकत नाही का? सबस्क्राईब केलेला आहे मी तुम्हाला सुभाष दादा. हाय स सक्षम हाय सक्षम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जय शिवराय प्रताप दादा. हो ताई.
आताच पिल्लूला दवाखान्यातून आणलं. तब्येत बरी नव्हती का तुमच्या पिल्लूची आरतीताई? हाय सक्षम दादा, नमस्कार दाजीबा. नमस्कार बोलले ना तुम्हाला ते सुद्धा अनिल दादा. आम्ही दोघे सुद्धा बघू तुमची लाईव्ह. आमच्या मुलाचे नाव समर्थ आहे, तो तुम्हाला लाईव्ह मध्ये पाहत आहे. तुम्ही समर्थ जेवला का विचारा. ओके, याच्या आधी पण मी बोलले होते तुमच्या समर्थाला. बोलला जेवण झालं का समर्थ दादा? तू समर्थ बाळा तुझं. कधी कधीच व्हिडिओ बनवतो आम्ही. हो ना, तेच म्हणते मी तुम्हाला. तुमच्या तुमचे व्हिडिओ बघते, पण तुमचे व्हिडिओ म्हणजे मला ते आलेच नाही. मी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक केलेला आहे आणि चॅनल सुद्धा सबस्क्राईब केलेला आहे तुमचं दादा. आरती ताई नमस्कार. पिल्लू ना चाकून जीप कापून घेतली होती. बापरे, चाकून जीप कापून घेतली ताई, आणि तुम्ही काय करत होत्या पिल्लूने चाकून जीप कापून घेईपर्यंत? मी तुम्हाला सबस्क्राईब केलंय. Thank you सक्षम दादा. सर्वांनी सबस्क्राईब करा आणि तुमचे जर चॅनल असेल तर नक्की मला एखादी कमेंट करा, मी सुद्धा तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब करेल. नमस्कार अनिल दादा. हो काकू, ओके. आरती ताई डॉक्टर काय बोलले? आरती ताई डॉक्टर काय बोलले? कितीक लागलं होतं तुमच्या पी बाळाला? लेकरं लहान लेकरं आहे ना, एवढे परेशान करतात, काय करतील त्यांचं हेच नाही. म्हणजे जीभ कापणं, बापरे. अंकुश thanks ताई. ओके ओके, तसं नाही दादा, मला माझं असं आहे, माझे किती जरी सबस्क्रायबर झाले तरी मी तुम्हाला सांगते की जे मला सपोर्ट करेल मी त्यांना सपोर्ट नक्की करते. आणि एकदा बेल आयकॉनला क्लिक केलं तर व्हिडिओ माझ्या समोर नक्की येतात, मी ते व्हिडिओ बघते. फक्त असं आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट नाही करणं होत, पण मी व्हिडिओ सर्वांचे बघते. आणि लाईव्ह सुद्धा दिवसभरात ज्या लाईव्ह असतात त्यांना माझं जॉईन नाही, मी जॉईन नसते होत, कारण मला शेतात काम असतं. पण ज्या दहाच्या नंतर लाईव्ह असतं अकरा साडे अकरा वाजेपर्यंत, त्या सर्वांच्या लाईव्हला सुद्धा मी जॉईन होते. दादा इंजेक्शन दिलं त्यांनी. हो का, इंजेक्शन दिलं. ताई जेवला काय? हो जेवले मी, जेवण झालं माझं आणि मेडिकल केली दिली दादा. हाय अंकुश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. ओके आरती ताई, पिल्लूची काळजी घ्या. हो दादा. तुमचं झालं का अंकुश दादा जेवण? दिनकर चव्हाण, अहमदनगर. नमस्कार दिनकर दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तुमचं झालं का जेवण दिनकर दादा?
आजीबाईचा उखाणा व्हिडिओमध्ये. हो का? सबस्क्राईब केलंय ताई आजीबाईच्या उखाण्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you. मी सुद्धा म्हणजे मी कसं कसं असतं ना, मला ज्या कमेंट आलेल्या असतात का, मला सांगितलं पण नाही कोणी की कमेंट करा, म्हणजे व्हिडिओला सबस्क्राईब करा वगैरे, तरी सुद्धा मी त्यांना रिटर्न सबस्क्राईब करते I D बघून. दादा आज एस टी आणली आम्ही सॅमसंग, ए सी आणली आम्ही सॅमसंगची. कॉंग्रॅच्युलेशन आरती ताई ए सी आणल्याबद्दल. वडापाव. ओके, जेवण नाही केलं, वडापाव खाल्ला. ओके. तुम्ही जास्त उखाणे व्हिडिओ बनवता. हो, उखाणे व्हिडिओ बनवतात. म्हणजे माझे जे व्हिडिओ आवडतात मी ते व्हिडिओ बनवतात. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ जर बनवले आणि उखाणे जर बनवले तर मी जे स्वतःच्या मनाने बनवलेले असतात ना माझे, त्याला जास्त व्ह्यूज येतात. आणि जे मी यूट्यूब जे मी यूट्यूबवर बघून बनवले का त्याला जास्त व्ह्यूज नाही येत. Thank you ताई. ओके, thank you ताई. ओके.
बंद कर ना लाईव्ह.